आज जवळपास दहा वर्ष होते अ, मुंडे साहेब या ठिकाणी आपल्यात नाही आहेत. त्यांचे काही आठवणीत अ, कसा उजाळा द्याल?
खरं म्हणजे मागच्या अकरा वर्षापासून जे मुंडे साहेबाचं अपघाती निधन झालं आणि ही पुण्यतिथी साजरी करायची आमच्या वेळ आली, त्याच्यामुळं अशी आमच्यावर वेळ येईल कधी आयुष्यात असं कधी वाटलंच नाही. आणि साहेबांच्या आठवणी इतक्या खूप साऱ्या आहेत की साहेबांनी ज्यावेळेस आमच्या वडवणी तालुक्यात एक वेळेस अवकाळी पावसामुळे विजेच्या धक्क्याने पिंपरखेड येथे एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला आणि तात्काळ साहेबांना कळाल्यानंतर साहेबांनी त्या तिथं येऊन त्यांना जे धीर, आधार आणि मदत दिली त्यामुळे तो प्रकरण राज्यभर गाजलं होतं. अशा सर्वसामान्यांच्या अडचणीत साहेब प्रत्येक वेळेस यायचे आणि साहेबांचा पाठीवरती हात म्हणजे असं वाटायचं की एखाद्या हिमालयासारख्या डोंगराला सुद्धा आपण खेटू अशी त्यांची हिंमत देण्याची आणि प्रेरणा देण्याची त्यांची एक क्षमता होती. परंतु ते निघून गेल्यामुळे मागच्या अकरा वर्षापासून पोरकं झाल्यासारखं वाटत आहे.
या ठिकाणी तुम्ही इथं आलाय आणि इथं आल्यानंतर काय वाटतं किंवा मग काय विचार घेऊन जाताय?
ज्या ज्या वेळेस आम्ही गोपीनाथ गडावर येतो आणि गोपीनाथ गडावरून साहेबांच्या या स्मृतीसमोर नतमस्तक होतो त्या त्यावेळेस नवीन ऊर्जा आम्हाला या ठिकाणी मिळते. एक लढण्याची, संघर्ष करण्याची प्रेरणा या ठिकाणाहून येणारा प्रत्येक व्यक्ती साहेबांच्या या ठिकाणी दर्शन घेऊन जातो आणि ती प्रेरणा मिळते.
एक एक प्रश्न विचारतो, अ, मुंडे साहेबांसोबत तुम्ही पहिल्यापासून आहात, मग त्यांच्यातील आणि तुमच्यातील असा एखादा प्रसंग सांगाल की तो तुमच्या आयुष्यात न विसरण्यासारखा असेल?
एक वेळेस एक प्रसंग आहे ते यावेळी या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो. ज्यावेळेस ताई नवीन राजकारणात आल्या होत्या दोन हजार नऊला आणि ताईंच्या एका विषयावर मी थोडंसं वैयक्तिकरित्या थोडंसं नाराजी व्यक्त केली होती आणि मग त्यावेळेस साहेबांनी वडवून येऊन जाताना मला बोलून घेतलं आणि बोलून घेऊन त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये साहेबांनी बोलून घेऊन मला त्या ठिकाणी एक कानमंत्र दिला आणि थोडंसं मला त्या ठिकाणी एक शक्ती धीर दिला आणि ताईंच्या पाठीशी खंबीरपणे तुम्ही तरुणांनी उभं राहायचं आहे अशी त्यावेळेसची एक आठवण मला माझ्या कायम मनात कोरलेली आहे.
शेवटचा प्रश्न, अ, बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे, तर अ, ऊसतोड मजुरांसाठी काही म्हणजे सुखसुविधा ज्या आहेत त्या म्हणजे ऊसतोड मजुरांपर्यंत अजूनही पोहोचत नाहीत. पण जर मुंडे साहेब हयात असते तर त्याचा काही परिणाम जाणवला असता?
मुंडे साहेबांची इच्छा होती की ह्या ऊसतोड कामगारांच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती आली पाहिजे, त्यांची मुलं शिकली पाहिजेत, हे त्यांचं पहिल्यापासूनचं ध्येय होतं. त्यांनी आयुष्यभर ऊसतोड कामगारांसाठी एक संघर्ष उभा करून लढा उभा केला होता आणि त्यांना एक योग्य सन्मान देण्याची त्यांची इच्छा होती. परंतु ज्यावेळेस दोन हजार चौदाला सत्ता आली त्यावेळेस साहेब आपल्यातून निघून गेले आणि त्यांचं ते स्वप्न एक अर्धवट राहिलं होतं. परंतु आदरणीय आमच्या नेत्या पंकजाताई यांनी मागच्या सरकारमध्ये लोकनेते मुंडे साहेबाच्या नावाने एक महामंडळ सुरू केलं होतं आणि त्या महामंडळामार्फत मधल्या सरकार ज्यावेळेस विरोधी सरकार आलं त्यावेळेस ते महामंडळ ह्या कामगार मंत्रालयाकडून दुसऱ्या मंत्रालयाकडे पाठवण्याचा जे निर्णय झाला, त्यामुळे काही गोष्टी किंवा काही जे स्वप मुंडे साहेबाचं स्वप्न होतं ते पूर्ण होऊ शकलं नाही. परंतु आम्हाला आता नक्कीच खात्री की परत एकदा सरकार आलेलं आहे, परत एकदा ताई मंत्री झालेले आहेत आणि गोपीनाथरावजी मुंडे ऊसतोड महामंडळ आहे त्याला या महामंडळाला यावेळेस नक्कीच न्याय मिळेल आणि ऊसतोड कामगाराला न्याय मिळेल.